गव्हाण येथील ओम शेखर देशमुख या होतकरू तरुणाने लंडनमध्ये भव्य यश मिळवत आपल्या गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. ओमने एम.एस्सी. इंटरनॅशनल बिझनेस ही पदवी डिस्टिंक्शनसह संपादन करून शैक्षणिक क्षेत्रात मोठी भरारी घेतली आहे. ओमच्या उच्च शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र घरत यांनी स्वीकारली होती. आपल्या निर्णयाची ओमने उज्ज्वलपणे पूर्तता केली आहे. महेंद्र घरत यांची मुले कुणाल आणि सोनाली यांनीही लंडनमध्ये उच्च शिक्षण घेतले असल्याने आपल्या मुलांप्रमाणे वर्गमित्राच्या मुलाला आंतरराष्ट्रीय शिक्षणाची संधी देण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. ओम देशमुखच्या यशानिमित्त शेलघर येथे भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते ओमचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला कामगार नेते महेंद्र घरत, ज्येष्ठ नेते YT. Deshmukh, Shekhar Deshmukh, Gulabsheth Gharat आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते YT. Deshmukh आणि कामगार नेते महेंद्र घरत यांनी ओमचे कौतुक करत त्याला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
जे लंडनमध्ये जाऊन चांगल्या पद्धतीनं डिस्टिंक्शनमध्ये ते पास झाले, ते आता जाताना निरोप समारंभ आम्ही केला होता इथे जोरात. माझ्या दोन्ही पोरांचा नाही केला, दोघांची डिग्री झाली, पण आता ते दोघं आमचा नाही केला, तर तुम्हाला शिक्षणाला पैसे संपवले होते ना, तुम्हाला एवढ्या जोरात पाठवले, तर त्याचा सत्कार करण्याचा आमचा हे जो MG group आहे त्यांनी सांगितलं बा आल्यानंतर आपल्याला हे सत्कार करायचा आहे. मग सत्कार करायला सांगितलं, मग अशा माणसाला बोलूया का ज्यांच्या माध्यमातून अनेक लोकांना परदेशी शिक्षणाला असेल, डॉक्टरेटला असेल, इंजिनियरला असेल, आम्ही सांगितलं शेठ याला द्या पैसे, देणार लगेच. त्याच्यासाठी ट्रस्टची स्थापना रामशेठ ठाकूर विकास मंडळाची आपण केली होती. ज्यांच्या नावानं आपण ज्यांना दानशूर कर्ण बोलतो, तर त्यांच्या शुभ हस्ते हा सत्कार व्हावा म्हणून रामशेठना विनंती केली. ते आपले सर्वांचे लाडके नेते, ते एक मनुष्य नाही, ते एक संस्था आहेत, तर सगळ्या ठिकाणी सगळ्यांचा आधार आहेत, सगळ्या संस्थांचा आहे, म्हणून या कार्यक्रमात ते उपस्थित झाल्याबद्दल त्यांचा मनापासून धन्यवाद मानतो का आपण वेळ दिलेला आहे.
ज्याचा सत्कार आहे तो ओम म्हणजे आम्हाला मराठ्यांना अभिमान आहे, कारण आमच्या गावातून परदेशात जाऊन एखाद्या डिग्री घेताना उत्कृष्ट कामगिरी करणारा म्हणजे ओम हा एकमेव आहे, याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. असा ओम महेंद्रजीतचे भाऊ गुलाब शेठ, ओमचे वडील शेखर देशमुख, ते मागे आमच्या समाजाचे अध्यक्ष होते, आता माजी झाले, आता आजी किरण देशमुख आहेत. सर्व MG ग्रुपमधले सर्व सन्मान्य सदस्य, बंधू आणि भगिनींनो, एक लक्षात घ्या, जिद्द कशी निर्माण करावी. एखाद्यामध्ये जिद्द निर्माण करायची असेल, त्याचा भरोसा वाढवायचा असेल तर त्याला निश्चितपणे चांगल्या प्रकारे धीर द्यायला लागतो, चांगल्या प्रकारे त्याला योग्य मार्ग दाखवायला लागतो. तो मार्ग आज महेंद्रनी ओम देशमुखला दाखवला. कारण ओम सिकेटीमध्येच होता, मला माहिती आहे, सिकेटीमध्येच होता, बरोबर ना. आणि SYला त्याला केटी लागल्यानंतर तो मुलगा लंडनला जाईल असं कोणा स्वप्नात तरी वाटलं होतं का? पण हे घडलं ते केवळ आणि केवळ महेंद्र शेठच्यामुळे घडलं. त्यामुळे मला महेंद्र शेठचा पण अभिमान वाटतो ओमच्या बरोबर.
खरं तर हा घरगुती कार्यक्रम आहे. महेंद्र घरतांनी अगदी आवडीनं हा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे त्यांना एक गोष्ट अशी आहे की ओमचा सत्कार केल्याशिवाय त्याला चैनच पडत नव्हती. जर काय करायचं काय नाही, तो इतकी मोठी डिग्री घेऊन आला आहे, चांगलं शिक्षण घेऊन आला आहे, तर त्याचं सत्कार हा झाला पाहिजे. मग शेठ तुम्ही यायला पाहिजे. त्याची इच्छा कशी की शेठ तुम्ही यायला पाहिजे. एक झालं आता महेंद्र घरतला माझा अजून वेळ लागलेला आहे. म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे त्याचं एक वाक्य तो नेहमी सांगतो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हे वाक्य आहे कवींचं, मर्ढेकर वगैरे याच्यातून. पण ते हे असताना ते आपण जे बोलत जातो व्यवहारामध्ये त्यांना पटलेलं वाक्य आहे ते. आणि त्या दृष्टीनं महेंद्र घरत मला गुरु मानतात, खरोखर मनापासून मानतात. म्हणजे असं काय म्हणजे नुसतं दाखवण्यापुरतं नव्हे. आणि मग माझ्याकडे काय असेल नसेल ते सगळे गुण चांगले गुण, हा वाईट गुण नाहीत काय, तर हे सगळे गुण माझे जे आहेत ते त्यांना घेतलेले आहेत आणि कंप्लीट माझ्यासारखंच ते वागत आहेत. म्हणजे हे मला आनंद आहे की ते मी जे ज्या पद्धतीने वागतोय, बोलतोय, हे करतोय त्या सगळ्या बाबतीत राजकारणात मी ज्या पद्धतीने गेलो, धंद्यात मी ज्या पद्धतीने गेलो, शिक्षण क्षेत्रात, समाजक्षेत्रात गेलो, ते त्याला इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलेले आहोत की त्याच्यामुळे त्याला एकलव्यासारखी पाळलेली नाही. एकलव्याला काय होतं, गुरुचा फक्त पुतळा समोर ठेवायचा आणि आपण ओळखायचं. पण अगदी बरीच वर्ष म्हणजे मला वाटते तो कॉलेजला असल्यापासून साधारणतः आत्तापर्यंत पक्ष मी बदलला. माझे पहिल्या माहिती सांगितल्याप्रमाणे शेकातून काँग्रेसमध्ये बरोबरच आम्ही आलो, पण काँग्रेसमधून पुन्हा नंतर मी 2014 साली आता भाजपमध्ये गेलो. 14पासून 11 वर्ष झाली. 11 वर्षभरामध्ये सुद्धा त्याला मला असं वाटलं नाही, त्याला असं वाटलं आपण वेगळ्या पक्षात आहोत, परके आहोत, असं कधीच वाटलं नाही. त्याचं कारण एकच आहे, दोघांची मनं जुळली.